बांगड्या आणि सौभाग्यवती स्त्री यांचं नातं किंवा हे एक समीकरण वेगळंच आहे. बांगड्या हा सौभाग्याचा महत्त्वाचा अलंकार आहे. शुभ कार्याची सुरुवात होताच वधूच्या हातात हिरवा चुडा आपण भरत असतो. हा हिरवा चुडा सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. धकाधकीच्या आयुष्यात महिलांचं बांगड्या घालणं आता कमी झालं आहे, पण सणासुदीला आवर्जून त्या बांगड्या भरत असतात. श्रावण महिना हा अनेक व्रत वैकल्यांचा असून या महिन्यामध्ये हिरव्या बांगड्यांचं मोठं महत्त्व आहे. या बांगड्यांचं आध्यात्मिक महत्त्व आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मंडळी नमस्कार, मी अविनाश देविदास कुलकर्णी माझ्या आपली उपासना पद्धती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आपण आता या हिरव्या रंगाचं महत्त्व जाणून घेणार आहोत. हिरवा रंग हा सृष्टीचे प्रतीक असून श्रावण महिन्यात वर्षा ऋतू सुरू असल्याने या महिन्यात निसर्ग अधिक अधिक हिरवागार झालेला आपण पाहतो. सृष्टीला आणि दृष्टीला हा रंग खूप आनंद देतो. उत्तर भारतात तृतीयेपासून दोलोत्सव सुरू होतो. हा दोलोत्सव पार्वती देवीचा उत्सव मानला जातो. आपल्या महाराष्ट्रात देखील आपण मंगळागौरीचं व्रत करत असतो. मग या दोलोत्सवामध्ये पार्वतीला निसर्गातील फुलं, फळं आणि पानांपासून सजवलं जातं. तिला झोपाळ्यावर बसवून झोका दिला जातो, त्यालाच दोलोत्सव असं म्हणतात. ही प्रथा उत्तर भारतामध्ये आहे. यावेळी सौभाग्याचं लक्षण म्हणून हिरव्या बांगड्या भरल्या जातात. सौभाग्यवती स्त्रियांना त्या भेट म्हणून दिल्या जातात. कोकणात देखील तृतीयेला गौरीची पूजा केली जाते. हिरवा रंग हा ज्योतिषशास्त्रानुसार बुधग्रहाचं प्रतीक आहे, म्हणून बुधाचा खडा पाचू देखील हिरव्या रंगाचा असतो. बुद्धीला प्रेरणा देणारा आणि आनंद वाढवणारा हा रंग सुखदायी असल्याचं मानलं जातं. काचेच्याच हिरव्या बांगड्या श्रावण महिन्यात का भरल्या जातात? तर काच ही वाळूपासून बनवली जाते आणि वाळू हे एक सृष्टीतील प्रतीक आहे. त्यामुळे काचेच्या बांगड्यांचे महत्त्व अधिक आहे. बांगड्या घातल्यानंतर त्यांच्या हालचालीमुळे रक्ताभिसरण चांगले राहते. स्त्रियांच्या कोमल हाताला भारदस्तपणा येतो असे सांगितले जाते.
आणि हेच महत्त्व आपण या ठिकाणी जाणून घेतलं आहे. या श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारची व्रत वैकल्य ही सौभाग्यवती स्त्रिया करत असतात. अनेक प्रकारची उपवास त्या करत असतात आणि आपली आध्यात्मिक शक्ती वाढविण्याचं आणि आपल्या कुटुंबाला संस्कार देण्याचं काम स्त्रिया करत असतात. मंडळी, आ या मातृशक्तीला आपण नमस्कार करूया आणि आजचा व्हिडिओ थांबवूया. आपण नवीन माहितीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.